राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. शक्ती चक्रीवादळाचा धोका, यंत्रणा अलर्ट, पाऊस वाढणार, समुद्रात वेगवान वारे. चक्रीवादळ थेट किनारपट्ट्यावर न धडकता समुद्रात आत असल्याने मोठा धोका नाही. मात्र किनारपट्टीवर जोरदार वारे व लाटा उसळतील. कंधारला पन्नास कोटींचा निधी, सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना दिवाळीपूर्व दिलासा. तालुक्यात ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे शेतीपिकाचे मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतीपिकाच्या नुकसानीसाठी मदत निधी मंजूर केलेला आहे. यंदा सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता, उत्पादकांना येणार सुगीचे दिवस. दहा ते बारा टक्के उत्पन्नात घट असल्यामुळे सोयाबीनच्या पिकाला चांगला हमीभाव भेटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पूरग्रस्तांच्या बँक खात्यात तातडीने रक्कम जमा, पूर ओसरल्यानंतर पालकमंत्र्यांचे आज आगमन. कर्जमाफीसाठी शेतकरी पुत्राने उपसले उपोषणाचे हत्यार. तालुक्यातील अतिवृष्टीने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे सरकारने तातडीने कर्जमाफी करून हेक्टरी सत्तर हजार रुपयाचं अनुदान देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. याकरिता उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी पुत्राने बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. तात्काळ मदत आणि कर्जमाफी करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पंढरपूर तहसीलदार यांना निवेदन, अन्यथा रस्त्यावर उतरू. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर बारा कोटी, अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांची माहिती. कारखाना कामगारांना मिळणार आठ पॉईंट पन्नास टक्के बोनस. देशभरात पाचशे पन्नास कापूस खरेदी केंद्रे सुरू, अकरा राज्यातील शेतकऱ्यांना फायदा. केंद्र सरकारने अकरा राज्यांमध्ये आतापर्यंत सर्वाधिक पाचशे पन्नास कापूस खरेदी केंद्रे सुरू केलेली आहेत. पूरग्रस्तांना तुम्ही बिस्किटाचा पुडा तरी नेला का? एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना डायरेक्ट टोला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोरेगावातील दसरा मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात आणि थेट टीका केलेली आहे. त्यांच्या पूरग्रस्त भागात शिंदेंनी जोरदार टीका केली. तुम्ही एक बिस्किटाचा पुडा तरी नेला का, असा सवाल शिंदेंनी केला. पूरग्रस्त मदतनिधी अडकला. अतिवृष्टी तसेच पूरग्रस्तांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये मदतनिधी जमा करण्यास सुरू असून आतापर्यंत तेरा हजार एकशे चौऱ्याण्णव बाधितांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आलेली आहे. कफ सिरपमध्ये ब्रेक, ऑइलचं विषारी केमिकल, किडनी निकामी होऊन चौदा मुलांचा मृत्यू, औषधावर घातली बंदी. विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता, असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे.